हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या Vaishali Vikrant ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. तर बघा, हा विवानची तयारी झालेली आहे. शाळेत जात आहे विवान. आता त्याला चाय पोळी चारून देत आहे मी. हे बघा मित्रांनो, माझे पतिदेव माझ्यासोबत झगडत आहेत. मॅगी नाही बनवून दिला म्हणून मॅगी बनवून मागत आहेत. तर मी आता मॅगी बनवून देते त्यांना. 2 मिनिटात मॅगी बनते म्हणतात, पण 2 मिनिटात मॅगी काही बनत नाही. आता मॅगी घालून घ्यायचा. हे बघा, मॅगी घालून झालेली आहे. मॅगी घातले इथं. आता आता मसाला घालायचा बाकी आहे. मॅगीचा मसाला घातला. टेस्टी टेस्टी मॅगी बनत आहे आता. बघा, 2 मिनिटात कशी बनते मॅगी. कोण कोण येणार आहेत मॅगी खाण्यासाठी? लवकर लवकर कमेंटमध्ये सांगा, लवकर लवकर कमेंट करा. तिकडे मॅगी होत आहे, तर मी इकडे आपल्या पोळ्या बनवून घेते. भांडे पण तसेच पसरले आहेत, इकडे पण तसाच पसारा आहे आणि पतिदेव तिकडे मोबाईल बघत आहेत. माझे कामं जसे तसे पडून आहेत. आता घडीमध्ये वाजले किती बघा, 9:45 वाजले, 10 मिनिट. हे बघा मित्रांनो, मॅगी तयार झालेली आहे. आता मी ही मॅगी प्लेटमध्ये काढून घेते. झाली तर म्हणत होते, सूप मला आवडतो. प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. वाव, यम्मी यम्मी, वाव, मुंह में पानी फूट गया, मुंह में पानी आ गया. तर मित्रांनो, मी हे मॅगी आपल्या पतिदेवांना नेऊन देते. हॅलो पतिदेवजी, आपके नूडल बेड पे नहीं, बेड. हे बघा मित्रांनो, मॅगी तयार झालेली आहे. आता मी ही मॅगी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये सूप पण तयार झालेला आहे. मॅगीचा सूप मला आवडतो. प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. वाव, यम्मी यम्मी, वाव, मुंह में पानी फूट गया, मुंह में पानी आ गया. तर मित्रांनो, मी हे मॅगी आपल्या पतिदेवांना नेऊन देते. हॅलो पतिदेवजी, आपके नूडल बेड पे नहीं, बेड के नीचे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. तुम्हाला असेच डेली माझ्या लाईफचे ब्लॉग मिळत राहतील. तोपर्यंत.